शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती इथल्या सामुदायिक शेती सोसायटीच्या 45 जणांचं सभासदत्व कोणत्याही चौकशीविना प्रशासकांनी रद्द केलंय. त्याच्या विरोधात आज संबंधित सभासदांनी सहकार उपनिबंधक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. तसंच प्रशासकांच्या निषेधाच्या जोरदार घोषणाही दिल्या. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती इथं सामुदायिक शेती सोसायटी सन 1939 पासून कार्यरत आहे. या संस्थेची एकूण सभासद संख्या 57 आहे. या सभासदांनी आपली 125 ते 150 एकर शेती लागवडीखाली आणून पीक पाणी घेत आहेत. पण या संस्थेवर असलेल्या प्रशासकांनी कोणतीही चौकशी किंवा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब न करता सभासदत्व रद्द केलंय. त्याच्या विरोधात आज सभासद आणि ग्रामस्थांनी सहकार उपनिबंधक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी संस्थेचे तत्कालीन सहाय्यक निबंधक प्रेमदास राठोड, प्रशासक B. J. Shinde, P. J. Meshram, S. M. Kamble, Anil Nadre यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात प्रकाश कांबळे, अरविंद धरणगुत्तीकर, दीनानाथ रानगे यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.